पिशोरजवळ भीषण अपघातात ट्रॅक्टर पुलाला धडकून युवकाचा जागीच मृत्यू. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील पिशोर सिल्लोड मार्गावरील राशाची टेकडी परिसरातील जाधव हॉटेल समोरील पुलाजवळ शनिवारी सायंकाळी साडेचार ते पाच वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक तरुण चालकाचा जागीच मृत्यू झाला. मृताचं नाव विश्वास दिगंबर हटकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार नायगावन, तालुका फुलंब्री असं असून तो स्वराज सातशे चव्वेचाळीस कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच वीस जी व्ही झिरो पाच तेवीस चालवत होता. विश्वास हटकर हा नायगावन येथून पिशोरकडे ओपनर मशीन घेण्यासाठी येत असताना ट्रॅक्टरचा सा ताबा सुटून तो पुलाला धडकला. या धडकेत विश्वास खाली पडल्यानं त्यास ट्रॅक्टर खाली येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पिशोर पोलीस ठाण्याचे बीट जमादार वसंत पाटील व मच्छिंद्र देवरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पिशोर ग्रामीण रुग्णालयातून हलवून पंचनामा करण्यात आला. पिश विश्वास हटकर यांच्या मागे पत्नी, एक मुलगा आणि मुलगी असा परिवार असून घरातील तरुण मुलगा अपघातात मृत झाल्यानं हटकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार वसंत पाटील करत आहेत. बातमी आवडलीस तर हक्काचे सिल्लोड न्यूज एक्सप्रेसला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.